पाचगणी भिलार येथील दारात बांधलेल्या पाळीव श्वानांवर ब्लॅक पॅन्थरचा हल्ला. सातारा जिल्ह्यात पाळीव प्राण्यांवर बिबट्यांचे हल्ले वाढले आहेत. पर्यटन स्थळ असलेल्या पाचगणी येथील पुस्तकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या भिलार येथे विठ्ठल पांडुरंग कांबळे यांच्या बंगल्यात असलेल्या दोन पाळीव कुत्र्यांवर ब्लॅक पॅन्थरने हल्ला केला. शुक्रवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास हा हल्ला करण्यात आला. बिबट्याची चाहूल लागताच कुत्र्यांनी भुंकण्यास सुरुवात केली आणि बिबट्याने धूम ठोकली. सुदैवाने यात कोणतीही हानी झाली नसली तरी एका कुत्र्याला बिबट्याचे दात लागले आहेत. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेने भिलार गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी रात्रीचे बाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन वन विभागामार्फत करण्यात आले आहे.
मध्ये तो तिकडनं आला तेव्हा तिकडे गेला बाहेर, पायऱ्यांना वर आला वर, तेव्हा पायरीतनं आला वर.
नाल्यामध्ये. त्यातनं शेअर नाही होत.
त्याच्यातनं येतं की रे कॉपी, पण ते त्याच्यात कॉपी करायला नाही येणार. किती हळूहळू आलंय ते.
तेव्हा आता गेट दिसते.
लय मजबूत आहे.
मोठा आहे.
पण पोटच केवढं आहे.
बारण्यापेक्षा मोठा आहे.
जरा पॉज कर जरा. एंट्री करतो ना, पॉज कर.
तेव्हा त्याच्या डोळे बघ.
असं की
हे उघडं गेट नाही ते.
आधी म्हणायची ना.
हे बघा.
थांब, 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 पॉज कर, पॉज कर, पॉज कर.
वैशाली म्हणून.
आता बघ.
ब्लॅकच आहे की रे?
हा?
ब्लॅक.
ब्लॅकच आहे.
ब्लॅक.
एकच आहे, हो. तो काळा वगैरे आहेस ना.
सोड. सोड.
हो, हो, हो.
आता की मी याच्यावर बारण्यानं धरला बाहेर.
बारणा.
धरला.
बारण्या शेपटी.
बारण्यानं पकड.